निर्देश या उपघटकामध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करणे किंवा सूचनांचे पालन करणे अपेक्षित असते. यामध्ये खालील उपघटक येतात. अ. योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. आ. सुस सुसंगत वाक्याचा परिच्छेद. ई. वाक्यांच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे. ई. सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. एक. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानाची रिकामी जागा करून बोलायचा आणि फडफड करून दाखवायचा. एक सडसड, दोन फडफड, तीन धडधड, चार करकर. बरोबर उत्तर एक सडसड. दोन. हाताच्या कंकणाला रिकामी जागा कशाला? एक हातच, दोन पायच, तीन नथ, चार आरसा. बरोबर उत्तर चार आरसा. तीन. या पुस्तकांची किंमत रिकामी जागा आहे. एक कशी, दोन किती, तीन काय, चार कधी. चार. ढगांचा रिकामी जागा ऐकताच ससोबा बिळात लपला. एक कडकडाट, दोन खडखडाट, तीन गडगडाट, चार तडतडाट. बरोबर उत्तर एक कडकडाट. पाच. करवंद हे महाराष्ट्र राज्यात सगळीकडे आढळणारे काटेरी रिकामी जागा आहे. एक वृक्ष, दोन लता, तीन झुडूप, चार वनस्पती. बरोबर उत्तर तीन झुडूप. सहा. भाजलेल्या मडक्यांचे कुंभाराने सुंदर रिकामी जागा लावली. एक आरसा, दोन उतरंड, तीन भट्टी, चार रास.
बरोबर उत्तर दोन, उतरंड. सात. वृत्तपत्रातील मुख्य अग्रलेख रिकामी जागा लिहितात. एक वाचक, दोन बातमीदार, तीन संपादक, चार जाहिरातदार. बरोबर उत्तर तीन, संपादक. आठ. खालीलपैकी लेखनाच्या दृष्टीने चुकलेला शब्द ओळखा. एक पुतणी, दोन दारिद्र्य, तीन सीड, चार वसतिगृह. बरोबर उत्तर तीन, सीड. नऊ. खालीलपैकी कोणत्या शब्दाला बे हा उपसर्ग लागणार नाही? एक लगाम, दोन जबाबदार, तीन हजर, चार फिकीर. बरोबर उत्तर एक, लगाम. दहा. राणीचे बाबा सोन्या चांदीचे दागिने गुंफतात. लोक त्यांना रिकामी जागा म्हणतात. एक सोनार, दोन सराफ, तीन अत्तार, चार पटवेकरी. बरोबर उत्तर चार, पटवेकरी. अकरा. रिकामी जागा काचा मणी लावलेले होते. एक पिशवीचा, दोन पिशवीत, तीन पिशवीला, चार पिशवी. बरोबर उत्तर तीन, पिशवीला. बारा. सायंकाळी समुद्राचे पाणी रिकामी जागा दिसत होते. एक लाल भडक, दोन निळेसर, तीन हिरवेगार, चार काळेभोर. बरोबर उत्तर दोन, निळेसर.